कल कोई और आएगा जो मेरे से अच्छा खेलेगा, कल काफ़ी दूसरे लोग आएंगे जो आपसे अच्छा देखेंगे, तो फ्यूचर में कोई याद करे या ना करे, डजेंट मैटर. तो मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है, मैं पल दो पल का शायर हूँ.
भारतीय क्रिकेट विश्वाला ICC T20 World Cup 2007, एकदिवसीय विश्वचषक 2011, ICC Champions Trophy 2013, Asia Cup व कसोटी क्रमवारीत प्रथम स्थान मिळवून देणारा, भारतीय क्रिकेटची अखंडित विजयाची घोडदौड कायम ठेवण्याचा विश्वविक्रम करणारा महेंद्रसिंग धोनी, चाहत्यांचा माही, याने काल म्हणजेच 15 ऑगस्ट 2020 रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. त्याचबरोबर मैत्रीचे महत्त्व जाणणारा मधल्या फळीतील भारताचा डावखुरा स्फोटक फलंदाज सुरेश रैना यानेही काल निवृत्ती जाहीर केली. ही बातमी ऐकून सप्टेंबर 2016 साली प्रदर्शित झालेला धोनीचा प्रवास MS Dhoni the untold story या चित्रपटातील कथेप्रमाणे डोळ्यासमोर उभा राहिला. क्षणभर डोळ्यात पाणीच आले. आणि का येऊ नये, कारण रांचीसारख्या छोट्या शहरातून येऊन आपल्या भारत देशाकडून क्रिकेट खेळता यावे यासाठी त्याने कठोर परिश्रम घेतले. आपले कौशल्यपणाला लावून धोनीने हे यश मिळविले. captain cool या शब्दाप्रमाणेच धोनीचे सर्व निर्णय उष्णतेत कूल ठरायचे आणि प्रतिस्पर्धी टीमला फक्त चटकेच बसायचे. 7 जुलै 1981 रोजी रांचीसारख्या ठिकाणी महेंद्रसिंग धोनी म्हणजेच MS Dhoni अर्थात चाहत्यांचा लाडका माही याचा जन्म झाला. लहानपणापासूनच क्रिकेट खेळण्याची आवड होती. विद्यार्थी दशेपासून ते रणजी ट्रॉफीपर्यंत धोनीने खूप संघर्षमय प्रवास केला. धोनीने 23 डिसेंबर 2004ला बांगलादेश विरुद्ध पहिला एकदिवसीय सामना खेळला. पहिल्या सामन्यात तो शून्यावरच बाद झाला. नाराज झालाच, परंतु स्वतःच्या जिद्दीच्या जोरावर आणि खेळावरील विश्वासामुळेच पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात 148 धावा काढून टीकाकारांची बोलतीच बंद केली व स्वतःला सिद्ध केले. त्यानंतर धोनीचा विजयाचा रथ आणि धावांचा पाठलाग करण्याचे कौशल्य वाढतच गेले आणि अल्पावधीतच भारताचा एक फिनिशर म्हणून त्याची ओळख निर्माण झाली. 20 एप्रिल 2006 रोजी रिकी पॉन्टिंगला मागे टाकत धोनी ICC एकदिवसीय रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर पोहोचला. सप्टेंबर 2007 मध्ये धोनीला ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी कर्णधार घोषित केले. 2007 ते 2017 या काळात MS Dhoni भारतीय संघाचा Twenty20, एकदिवसीय व कसोटी या तीनही प्रकारातील कर्णधार म्हणून नावारूपास येत राहिला. कोणत्याही परिस्थितीत खेळाचे दडपण न घेता प्रतिस्पर्धी संघाची उणीव जाणून त्याप्रमाणे शेवटच्या क्षणापर्यंत रणनीती आखणारा धोनी captain cool व गुड फिनिशर बनला. सहकाऱ्यांशी नेहमीच मैत्रीपूर्ण संबंध असल्याने ड्रेसिंग रूममधील वातावरण नेहमीच आनंदी राहायचे. माहीने भारतीय चाहत्यांना कधीच नाराज केले नाही. त्याचा चांगुलपणा, नम्रपणे बोलणं चाहत्यांना नेहमीच आवडत राहिलं. भारताच्या या सर्वोत्तम कर्णधाराने 2007 साली भारताला T20 विश्वचषक जिंकून दिला. तब्बल 28 वर्षानंतर मातृभूमीत झालेला 2011चा एकदिवसीय विश्वचषक जिंकून सचिनला जणू गिफ्टच दिले. 2013 साली ICC champions trophy जिंकून ICCचे सर्व पुरस्कार देशाला मिळवून देणारा तो पहिलाच कर्णधार बनला. आशिया कप व इतर मालिका जिंकून प्रेक्षकांना आनंदित केले. महेंद्रसिंग धोनीला 6 मालिकावीर, 20 मॅन ऑफ the match व कसोटीत 2 मॅन ऑफ the match पुरस्कार मिळालेले आहेत. भारत सरकारतर्फे राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. 2008 व 2009 ICC ODI player of the year पुरस्कार मिळाला आहे. 2008 ते 14 या 7 वर्षांपर्यंत विश्व एकदिवसीय संघात व 2009, 2010, 2013 मध्ये कसोटी संघात स्थान मिळविले आहे. 2011 मध्ये डी मोंटफोर्ट विद्यापीठाने डिलीट ही पदवी देऊन सन्मानित केले आहे. 2009 पद्मश्री व 2018 पद्मभूषण पुरस्कार भारत सरकारतर्फे धोनीला दिले गेले. इंडियन आर्मीचे सन्मानपदही मिळाले. जगातल्या प्रसिद्ध खेळाडूंमध्ये धोनीचे नाव घेतले जाते. captain cool विषयी बोलण्यासारखं खूप काही आहे. फक्त एका व्हिडिओमध्ये धोनीचा क्रिकेट प्रवास घेताच येत नाही. भारतीय क्रिकेटला जागतिक उंची देणाऱ्या माहीला म्हणजेच आपल्या MS धोनीला व सुरेश रैनाला निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धोनीचे चाहते असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevanekrangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.